नमस्कार मित्रांनो, 1001, 1111, 2001 देणगी लग्नाचा आहेर देताना वर 1 रुपया का देतात माहिती आहे का? जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सध्या विवाह मुहूर्तामुळे लग्न सोहळ्यांची रेलचेल पाहायला मिळते. लग्न म्हटल्यानंतर आहेर आलाच. बरं, आहेराला पटकन काही सुचलं नाही तर हमखास पाकिट दिलं जातं. पैसे दिले म्हणजे त्याचं त्यांना काय ते ठरवता येईल अशी सबबही जोडली जाते. मात्र आहेर देताना कायमच 101 रुपये किंवा 1001 रुपये, 5001 किंवा अशाच पद्धतीने वर 1 रुपया येईल अशा मूल्यात दिला जातो. यामागील कारण तुम्हाला ठाऊक आहे का? या संदर्भात जाणून घ्या. खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये नाण्यांना फार महत्त्व आहे. मुघल काळात तर भारतात सोन्याची आणि चांदीची नाणीही चलनात होती. मात्र सध्या कॉपर नाणे बनवण्यासाठी वापरला जाणारा मुख्य धातू आहे. अर्थात नाण्यांचा आकार आणि वापर कालानुरूप बदलत गेला आहे. मात्र या नाण्यांचं महत्त्व कधीच कमी झालं नाही. याच संदर्भ आपल्याला शुभ कार्यामध्ये देणगी देताना किंवा अगदी आहेर देतानाही सापडतो. आपल्यापैकी प्रत्येकाने कधी ना कधी देणगी देताना 101 किंवा 1001 अशाच प्रकारचे वर 1 रुपया देणाऱ्या रकमेतच देणगी दिली असणार. हाच प्रकार आहेर करतानाही दिसून येतो. मात्र यावरच्या 1 रुपयाला एवढं महत्त्व का आहे माहिती आहे का? सगळ्यात आधी नाण्यांचा वापर कधी आणि कुठे झाला? मानवाने नाण्यांचा पहिला वापर कधी केला याबद्दलचा संदर्भ 4000 वर्षांपूर्वी सापडतो. मेसोपोटेमियामधील बॅबिलॉन संस्कृतीमध्ये पहिल्यांदा नाणी वापरली गेली. वेगवेगळ्या धातूंपासून ही नाणी बनवलेली होती. मात्र सर्वात जास्त प्रमाणात आणि अगदी सर्वसामान्यांनी वापरलेलं पहिलं नाणं हे तुर्कीमधील किंग कॉर्सेस ऑफ लायडियाने जारी केलं होतं. जगातील सर्वात जुनं नाणं हे लायडिया लायन हेच आहे. हे नाणं 4.7 ग्रामचं असून ते सोनं आणि चांदीपासून बनवण्यात आलं होतं. त्यावर सिंहाचा चेहरा असल्याने त्यावरूनच त्याचं नाव पडलं. भारतात कुठे तयार होतात नाणी? भारतात सध्या मुंबई, हैदराबाद, कोलकाता आणि नोएडामधील टांकसाळामध्ये नाणी तयार केली जातात. आजही नाण्यांना धार्मिक कार्यात फार महत्त्व आहे. म्हणून बाहेर आहेर देताना वरती 1 रुपया दिला जातो. तर असं मानलं जातं की 1 रुपयाच्या नाण्यांमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. त्यामुळे 100च्या पटीत म्हणजेच 100 किंवा 1000 किंवा अगदी 1 लाख रुपये दिले तरी त्यावर 1 रुपया आवर्जून दिला जातो. यामुळे दिलेल्या देणगीच्या रकमेला कशानेही भाग जात नाही, म्हणजे दिलेली रक्कम वाटली जात नाही आणि ते अधिक शक्तिशाली होते असं मानलं जातं. तसेच दुसरे कारण म्हणजे 0 हा आकडा शुभ समजला जात नाही. त्यामुळे दिलेल्या रकमेमध्ये 1 रुपया आवर्जून दिला जातो. यामुळेच रकमेचं मूल्य हे 0 आकड्यामध्ये संपत नाही. एक ही नवी सुरुवात मानली जाते. म्हणूनच 100 रुपये देण्याऐवजी चांगल्या कार्यासाठी 101 रुपये आणि त्या पटीतच पैसे दिले जातात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.